आता बातम्या पाहूयात विस्ताराने. मुंबईचं जनजीवन हे सुरळीत झालेलं आहे. मुंबईतील शाळा, महाविद्यालय सुरू राहणार आहेत. अफवांवरती विश्वास ठेवू नका असं आवाहन महापालिकेकडून करण्यात येत आहे. मुंबईतील शाळा, महाविद्यालय या सुरू राहणार आहेत. गुरुवारी मुंबईमध्ये मुसळधार असा पाऊस झालेला होता. या ठिकाणी ठाणे, पालघरमध्ये महाविद्यालय आणि शाळांना सुट्टी देण्यात आली होती. मात्र मुंबईतील शाळा या सुरू होत्या, महाविद्यालय सुरू होती. तर आज सुद्धा मुंबईतील जनजीवन हे सुरळीत आहे, त्यामुळे शाळा महाविद्यालय सुरू राहतील असं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे अफवांवरती विश्वास ठेवू नका असं आवाहन पालिकेकडून करण्यात आलंय. आपले प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्यासोबत जोडलेले आहेत. डॅरिल, गुरुवारी मुसळधार असा पाऊस झालेला आहे मुंबईमध्ये सुद्धा, ठाणे पालघरमध्ये सुद्धा. मात्र आज शाळा महाविद्यालय सुरू राहणार आहेत. मुंबईतील जनजीवन हे सुरळीत आहे, मात्र ठाणे पालघरमध्ये सुट्टी देण्यात आलेली आहे. काय अधिकची माहिती?
नक्की नीलम, आपण जर पाहिलं तर काल दिवसभर पहाटेपासून मुंबईत जोरदार पाऊस पडत होता आणि यामुळे मुंबईतील अनेक शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली होती. पण मात्र आज मुंबई क्षेत्रातील शाळा आणि महाविद्यालय सुरू असणार आहे अशी माहिती मुंबई महापालिका प्रशासनाने दिली आहे. त्याचसोबत मुंबईतील सद्यस्थिती सामान्य असल्याची माहिती देखील मुंबई महापालिका प्रशासनाने दिली आहे. त्याचसोबत शाळा आणि महाविद्यालयांच्या सुट्टी संदर्भात कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका असं आवाहन देखील मुंबई महापालिका प्रशासनाने नागरिकांना केले. त्यासोबत आपण पाहिलं तर ठाण्यात जरी ठाणे असेल, रायगड असेल, पालघर इथे जरी सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या असतील तरी देखील मुंबईत मात्र शाळा आणि महाविद्यालय आज सुरू असणार आहे अशी माहिती मुंबई महापालिका प्रशासनाने दिली आहे. नीलम,
धन्यवाद डॅरिल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.